नमस्कार मंडळी, मी Pratibha Gujar ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला कोंडगोळ्याची रेसिपी सांगणार आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू. त्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे आहे. इथे आपण ज्वारीचं पीठ 0.75 किलो घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 पळी तेल, ओवा आणि जिऱ्याचं पूड, मीठ, हळद आणि मिरची घेतलेलं आहे. इथं ओवा थोडं मोठं आपूट पण ठेवलेलं आहे. आता पिठामध्ये मिरची आणि हळद घालायचं. त्याच्यानंतर ओवा आणि जिरेचं पूड घातले, 1 वाटी तांदळाचं पीठ घातले आणि चवीनुसार मीठ. तेलाला गरम करून घातले. आता हे सगळं कालवून घ्यायचं. हे सगळं मिश्रण एकजीव होईपर्यंत कालवायचं. तसंच मध्ये कोणते गाठी झाले असतील तर ते पण फोडून घ्यायचं. हे सगळं एकजीव होईपर्यंत मी मिश्रण कालवले आहे. मग एक साईडला मी पाणी गरम करायला ठेवले होते. ताटामध्ये थोडंसं पीठ घेऊन थोडं थोडं पाणी घालून हे सगळं कालवून घ्यायचं आहे. पाणी कधी पण थोडं थोडं घाला, एकदम एकदा सगळं पाणी घालू नका. आता हे पिठाला मी थोडं थंड झाल्यावर थोडं थंड पाण्याचा हात देऊन हातानंच मळून घेत आहे. भाकरीचं पीठ आपण कसं मळून घेतो त्या पद्धतीनं हे मळून घ्यायचं. मग ह्याचं एक उंडा तयार करून घ्यायचं. हे एकदम पातळ नको आहे, थोडं घटवर ठेवायचं ह्याला. मग आता इथं मी पोलपाटवर पण मालिश करून घेतलेलं आहे उंड्याला. मग नंतर जरा तेल लावून परत एकदा ह्या पिठाची मी मालिश करत आहे. आता कोंडगोळ्यासाठी आकार द्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यासाठी आपण छोटे छोटे उंडे घेऊन ते लांब लांब पोळपाटवर वळायचे आहेत आणि वळून गोल गोल करून एक प्लेटमध्ये काढायचं आहे. अशाच प्रकारे सगळे पिठाचे कोंडगोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. आता एक कढईमध्ये मी तेल पण गरम करायला ठेवलेच होते. त्याच्यामध्ये मी हळूहळू करत कोंडगोळे सोडत आहे. हे आता सगळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि कोंडगोळे करत असताना ते सुकून जाऊ नये म्हणून त्याच्यावर एक कपडा पण झाकायचा आहे. जेव्हा आपण तळायला काढतो तेव्हा ते वाळलेले नसावेत, एकदम ते मऊवरच असावेत. मग गॅस मोठाच ठेवून खरपूस कलर, लालसर गव्हाळ कलरचा आपल्याला काढायचे आहेत.
मग सगळे इथं कोंडगोळे तळून तयार झालेले आहेत. त्यातलंच एक मी इथं तोडून दाखवते. व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद.